नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी, आता महिन्याला मिळणार तब्बल इतकी पेन्शन, सरकारने दिली पेन्शनमध्ये वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी किंवा खासगी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी त्यांच्या सेवानिवृत्तीच्या कालावधीनंतर पेन्शन ही खूप महत्त्वपूर्ण असते. सेवानिवृत्तीनंतर आर्थिक दृष्टिकोनातून कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये व उत्तम प्रकारे जीवन जगता यावे याकरिता पेन्शनची भूमिका खूप महत्त्वाची असते. कर्मचाऱ्यांना जी काही पेन्शन मिळते त्या पेन्शनचे नियमन हे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना अर्थात ई पी एफ ओ कडून केले जाते. त्यामुळे सातत्याने कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या माध्यमातून देशातील लाखो पेन्शनधारक आणि कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण असे निर्णय घेतले जातात. अगदी याचप्रमाणे भारत सरकारच्या माध्यमातून आता देशातील लाखो पेन्शनधारकांना दिलासादायक असा निर्णय घेण्यात आला असून त्यामध्ये दोन हजार पंचवीस पासून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेकडून देण्यात येणाऱ्या किमान पेन्शनमध्ये दोन हजार रुपयांची वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे अगोदर जी काही तीन हजार रुपये इतकी किमान पेन्शन मिळत होती ती आता या वाढीनंतर पाच हजार रुपये करण्यात आलेली आहे. पेन्शनमध्ये का करण्यात आली वाढ? आपल्याला माहित आहे की सध्या प्रत्येक क्षेत्रामध्ये महागाईचा स्फोट झाल्याचे दिसून येते. घरात दररोज लागणाऱ्या फिर किराण्यापासून तर घर भाडे यासारख्या सर सगळ्या गोष्टींमध्ये प्रचंड प्रमाणात महागाई वाढली आहे व या सगळ्या परिस्थितीमध्ये तीन हजार रुपये किमान पेन्शनमधून अशा गरजा भागवणे खूप जिकिरीचे होते. त्यामुळे सरकारने ही समस्या लक्षात घेऊन पेन्शन वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. कशा पद्धतीने करण्यात आली पेन्शनमध्ये वाढ? किमान पेन्शन ही आता तीन हजार रुपयावरून पाच हजार रुपये करण्यात आली आहे. म्हणजेच अगोदर ज्या पेन्शनधारकांना आठ हजार रुपये पेन्शन मिळत होती त्यांना आता बारा हजार रुपये पेन्शन मिळेल. या सगळ्या पेन्शन वाढीच्या निर्णयामुळे आता जवळपास अठरा हजार कोटी रुपयांचा भार सरकारवर पडणार आहे व विशेष म्हणजे या रकमेची तरतूद सरकारच्या माध्यमातून अर्थसंकल्पात करण्यात आलेली आहे. पेन्शन वाढीसोबत सरकारच्या नवीन अटी काय? पेन्शन वाढीसोबत आता सरकारने काही नवीन अटी देखील लागू केल्या आहेत व त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे कर्मचाऱ्यांची पेन्शन ज्या बँक खात्यात जमा होते ते खाते ॲक्टिव्ह म्हणजे सक्रिय असणे गरजेचे आहे. तसेच सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे बँक खात्याशी आधार लिंक असणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. जर बँक खाते आधारशी लिंक नसेल तर मात्र पेन्शनची रक्कम अडकण्याची शक्यता आहे. तसेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या वेबसाईटवर जाऊन के वाय सी आणि इतर तपशील अपडेट करणे हे देखील तितकेच महत्त्वाचे करण्यात आलेले आहे. तसेच मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचे आहे, जेणेकरून यासंबंधीचा ओ टी पीद्वारे खात्री होऊ शकते व वेळेवर तुम्हाला अपडेट मिळू शकतात. धन्यवाद.